नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण घटक क्रमांक नऊ दशांश अपूर्णांक पाहणार आहोत. बघा, ही औषधाची बाटली दिसतीये तुम्हाला. या औषधाच्या बाटलीवर किंमत दिसतीये, दिसली चोवीस, पुढे मध्ये पॉईंट दिलाय आणि पुढे पन्नास लिहिलेलं आहे. बरं, असं का लिहिलं असेल? तर चोवीस ही संख्या पूर्ण आहे आणि पुढची पन्नास ही संख्या अपूर्ण आहे, म्हणून आपण हे दो दोन्ही पूर्ण आणि अपूर्ण संख्या एकत्र लिहिताना आपण मध्ये हा पॉईंट दिलेला आहे. म्हणजे पॉईंटच्या आधीची संख्या कशी असतात चोवीस आणि पुढची आहे पन्नास, ही अपूर्ण संख्या आहे, हो की नाही? मग हा अशा प्रकारचं लेखन किंवा अशा प्रकारचं जे पॉईंटमध्ये देऊन जी संख्या लिहिलेली असते त्या त्या अपूर्णांकाला दशांश अपूर्णांक असे म्हणतात. बघा, तुम्हा आपण एक अपूर्णांक पाहूया, सहा छेद दहा. बघा, हा अपूर्णांक आहे व्यवहारी अपूर्णांक. हे आपण मागच्या धड्यामध्ये पाहिलं होतं, सहा छेद दहा आपण शिकलो होतो. पण तो सहा छेद दहा कसा लिहितात? खाली लिहिलेला आहे बघा, शून्य पॉईंट सहा किंवा शून्य दशांश चिन्ह सहा असं त्याचं वाचन करतात. याला दशांश अपूर्णांक म्हणतात. पण दशांश अपूर्णांक म्हणजे काय ते आपण आधी पहिल्यांदा पाहूया. हां, बघा, इथे तुम्हाला संख्या दिलेल्या आहेत पाच छेद दहा, अडुसष्ट छेद शंभर आणि दोनशे पंच्याऐंशी छेद एक हजार. या प्रत्येक अपूर्णांकाचा छेद किती आहे? बघा, पहिल्या अपूर्णांकाचा दहा आहे, दुसऱ्या अपूर्णांकाचा शंभर आहे, तिसऱ्या अपूर्णांकाचा एक हजार आहे. म्हणजे काय, तर ज्या अपूर्णांकाचा छेद दहा, शंभर, एक हजार असा दहा दहाच्या पटीत असतो त्या अपूर्णांकांना काय म्हणायचं? दशांश अपूर्णांक. आता समजावून सांगते. बघा, एक जर एककाच्या घरामध्ये लिहिले तर त्या एकची किंमत किती होते? एकच. आता पुढे बघू, आपण दशकाचं घर वाढवलं आणि त्या दशकाच्या घरामध्ये एक लिहिले तर त्या एकाची किंमत किती होते? दहा. हजारच्या घरात एक लिहिला त्याची किंमत किती, शतकच्या घरात शंभर एक लिहिला तर त्याची किंमत किती होते? शंभर. आणि हजारच्या घरात जर एक लिहिला तर त्याची किंमत किती होते? एक हजार. म्हणजेच काय, बघा इथं बाण दाखवलाय, उजवीकडून जर आपण डावीकडे संख्या लिहित गेलो तर त्या अंकाची किंमत दहाने वाढत जाते किंवा दहाच्या पटीत वाढत जाते. म्हणजे पहिल्या एकची किंमत एक, दुसऱ्या एकची किंमत दहा झाली, तिसऱ्या एकची किंमत शंभर झाली आणि चौथ्या एकची किंमत किती झाली? हजार झाली. आता तेच जर आपण तोच अंक त्याला जर आपण दहाने भागत गेलो तर त्याची किंमत कमी कमी होत जाते. म्हणजे उजवीकडून डावीकडून उजवीकडे येताना त्याची किंमत कमी होत जाते. म्हणजे कसं, बरं जर आपण एक हजार घेतला, एक हजारच्या घरामधील एक हजार घेतला, त्याला भागिले दहा केलं तर आपल्याकडे किती मिळतात? दहा शतक मिळतात, म्हणजे शंभर मिळतात. मग आपण त्या शंभरला किंवा त्या शतकाला जर आपण परत दहाने भागलं तर आपल्याला दहा दशक मिळतात. आणि या एक दशक घेतला आपण, दहा दशक घेतले, त्याला जर दहाने भागलं तर आपल्याकडे दहा एकक मिळतात. आणि तेच जर आपण त्यातील एकक एकच आहे, एक एककाला जर दहाने भागलं तर आपल्याकडं पूर्ण संख्या मिळते का? नाही मिळत. तर आपल्याकडे मिळते एक छेद दहा. म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? एक दशांश. काय म्हणतो त्याला आपण? एक दशांश असं म्हणतो. म्हणजे एककानंतर जे पुढचं घर येतं, बघा एककाच्या आधी जे पुढचं घर येतं त्याला काय म्हणतात? दशांश चिन्ह किंवा दशांशाचं घर. हम्म मग हे दशांशाचं घर एककापेक्षा सुद्धा लहान असतं. बघा तुम्हाला पुढे काही अपूर्णांक दिलेले आहेत, आपण हे पाहिलेलं आहे, तीन छेद सात, पाच छेद नऊ, सतरा छेद पंचवीस आणि बत्तीस छेद अठरा. हे दशांश अपूर्णांक आहेत का? नाही, तर कारण प्रत्येकाचा छेद वेगवेगळा आहे. बघा सात, नऊ, पंचवीस, अठरा हे दहाच्या पटीत वाढणारे आहेत का? तर नाही आहेत. मग आता अजून काही उदाहरण देते बघा, तेरा छेद दहा, एकोणचाळीस छेद शंभर, एकशे तेवीस छेद एक हजार, सतरा छेद दहा, पाच छेद शंभर. आता हे अपूर्णांक हे अपूर्णांक आहेत का रे दशांश अपूर्णांक? तर हो, बरोबर, कारण प्रत्येकाचा छेद बघा, पहिल्याचा छेद आहे तेरा छेद दहा, दहा आहे, एकोणचाळीस छेद शंभर याचा छेद सुद्धा शंभर आहे, एकशे तेवीस छेद हजार, सतरा छेद दहा आणि पाच छेद शंभर असा प्रत्येकाचा छेद दहाच्या पटीत वाढणार आहे. म्हणजे दहा, शंभर, एक हजार, दहा हजार, एक लक्ष असा जो छेद असतो तेव्हाच तो दशांश अपूर्णांक असतो. आता बघा तुम्हाला अभ्यासासाठी देते मी बारा छेद अठ्ठावीस, पंधरा छेद शंभर, चोवीस छेद पस्तीस, सात छेद दहा, तीन तीन पूर्णांक सात छेद आठ आणि दोनशे पस्तीस छेद एक हजार. आता हे अपूर्णांक दिलेले आहे. आता ह्याच्यामध्ये बघा बरं कोणते अपूर्णांक दशांश अपूर्णांक आहेत, तर पंधरा छेद शंभर, सात छेद दहा आणि दोनशे पस्तीस छेद एक हजार असे दशांश अपूर्णांक आहेत. ठीक आहे मुलांनो, तुम्हाला आता आज मी फक्त दशांश अपूर्णांक म्हणजे काय किंवा त्याचा छेद कसा असतो हे समजावून सांगितलेलं आहे. आता तुम्हाला पुढे अभ्यासाला काही उदाहरणं दिलेली आहेत, यामधून तुम्हाला दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक वेगवेगळे काढून लिहायचे आहे. ठीक आहे मुलांनो.